करण्या मायबाईचे शिंगू बिरूचे दरलिंग राजाचे बाळू मामाचे चांगले. कारभारी, अहो आपण आपला गाव सोडला आज किती वर्ष झाली,
हो. तर हो, बरेच वर्ष झाली.
पण तुमच्या लहानपणीचा मित्र
मी असायला
दाजी बायको बोलते नवऱ्याला, कारभारी तुमचा मित्र कुठेतरी द्वारका नगरीला मोठा राजा आहे म्हणली.
हा बर बर. आणि मी बी पहिलं ऐकलंय.
मग आपण एवढा तुमचा देवासारखा देव मित्र असताना आपण का म्हण्या गरिबीत गांजायला लागलोय म्हणली.
तर त्याच्याकडे जाऊन बघूया.
असं करा, देवाला जर गेलं तर मनापासून भाव देवाच्या चरणावर ठेवला तर देव पावतो या.
होय होय. तर हो,
मग तुम्ही तर लहानपणीच मैत्र आहे म्हणताय, तुम्ही स्वतः जर गेला तर लय बरं होईल.
आम्हाला न नेता तुम्ही एकटं जावा.
अगं म्हणला तुझ्या पोटाला अन्न नाही, मुलं उपाशी आहे,
आणि मी एकटा कसा जाणार?
मी एकटा कसा जाऊ म्हणून लागला होता बोलायला.
आणि त्या आपल्या पत्नीला त्या वेळेला
बोलावं बोलायला लागला, सांगावं सांगायला लागला. अरे बोलावं बोलायला लागला, सांगावं सांगायला लागला. आपल्या राणीला आपल्या राणीला आपल्या राणीला आपल्या राणीला गरिबीच्या काळात बघा, गरिबीच्या काळात, अरे गरिबीच्या काळात बघा, गरिबीच्या काळात कोणी नाही कोणाचं, मला कोणी नाही कोणाचं.
कारभारने अगं गरिबीत कोण सुद्धा कोणाचा देव सुद्धा स्वतःचा नसतोय म्हणला.
हो, कोण कुणाला ओळखत नाही.
गरिबी आली लाजायची नाही, श्रीमंती आली तर लय भरपूर लय माजून चालत नाही.
होय होय, दोन्ही बी बेकार आहे हो.
कारभारी बोल सुदामा बोलतो आपल्या राणीला,
आणि त्यावेळेला
अहो अगं कारभारीने गरिबीत म्हणला कोण सुद्धा पै पाहुणं नातो गोतो इष्ट मैत्र कोण सुद्धा ओळख देत नाही ते.
होय, लांबच्या लांबच रबर आहे
दारात गेलं तर काहीतरी मागाय आला असा त्यांचा भ्रम होतो या.
आणि म्हणून बोलत नाही ते.
अहो तसं नाही म्हणली, देवासारखा देव आहे, तुम्हाला नाही म्हणणार नाही, काहीतरी देणार, पण तुम्ही घटमन करून.
होय, तिकडं जावा त्यांच्याकडं.
कारभारने अगं पाहुण्याच्या घरला गेलं तर निदान बिस्किटचा पुडा काहीतरी संघ ज्वारी बाजरी तर काहीतरी न्यावं लागत्या.
होय, आपण काहीतरी भेट वस्तू नेली पाहिजे
आपल्या पिशवीत काहीतरी पाहिजे, म्हणजे फुटली पिशवी भरून येते तिकडं पाहुण्याकडं.
असं हुशार होता सुदामा.
मग बाबा मालकीने विचार केला म्हणाला आणि बोलत होती आपल्या पतीला,
आणि आणि त्यावेळेला
थांबा म्हणली मी जरा शेजा पाजाऱ्याकडे जाते बाबा, मी शेजा पाजाऱ्याकडे जाते
होय, आणि काहीतरी हाय का बघून येते.
म्हणून माझी सुदामाची राणी
आणि त्यावेळेला.
पळताय धावत पळताय धावत अन पळताय धावत पळताय धावत अन शेजाराच्या वाड्याला वाड्याला गा शेजाराच्या वाड्याला वाड्याला अन शेजाराच्या वाड्याला वाड्याला गा शेजाराच्या वाड्याला वाड्याला अन सासू घरच्या सुनाला व सासू घरच्या सुनाला अन माझ्या घरच्या लेकीला व माझ्या घरच्या लेकीला आया उतिया बघा भारत हाक उतिया बघा भारत अन हाय उतिया बघा भारत हाक उतिया बघा भारत.
सुदामाने विचार केला,
आणि निघून गेली शेजाऱ्याच्या घरवाड्याला.
काहीतरी आली बाया उष्ण मागायला.
होय होय,
हा काहीतरी आली उष्ण मागायला.
अशी शेजारी मनामध्ये विचार करायला
अगं म्हटली तुझं मी ठेवत नाही, पती चाललाय म्हणली जरा त्याचा जोडीदार आहे, द्वारका निघालाय, श्रीकृष्ण भगवान आहे आणि त्याला भेटायला चाललाय, जरा काहीतरी थोडं.
काहीतरी भेट वस्तू नेली पाहिजे, तुझ्याकडे असली तर काहीतरी दे.
मग बाबा तिने काय केलं
त्या शेजारी हो
बाजी, कांदा फव फव म्हणते, मी तांदूळ दिलं का फव दिलं?
काहीतरी वस्तू दिली तिला,
तीन बाबा मुठभर
घेतलं हातामध्ये.
आणि पदराचा बांधवान, पदराचा बांधवान या पुढं, आणि पदराचा बांधवान, पदराचा बांधवान निघून चालले गा मार्गाला लागले हा. अरे निघून त्या चालले हा मार्गाला लागले हा. अरे आनंद झालाय जीवाला गा, आनंद झालाय जीवाला गा. हो तुमरान मानव काय तुमरान गा, तुमरान मानव काय तुमरान गा, तुमरान मानव काय तुमरान गा. युट्यूब चॅनल का युट्यूब गा, युट्यूब चॅनल का युट्यूब गा. नाद हाई वो बघा कुणाचा, पिवळ्या मगला भंडाऱ्याचा वा. अरे नाद हाई वो बघा कुणाचा, पिवळ्या मग हाय व भंडारा.
NAVNATH BANDGAR चायनाल खोलला, NAVNATH BANDGAR चायनाल खोलला. माय काची गीत की गा बाय काची गीत गा, अरे माय वाची गीत की गा माय वाची गीत गा. गौडवाडी गावात मग बंद घर वाडीत, अरे बंद घर वाडीत मग बंद घर वाडीत. शाकुना या नावाच्या बनगराच्या कुळीच्या, बनगराच्या कुळीची बनगराच्या कुळीची. आणि गाणी गाती देवाची गाणी गाती देवाचे. त्याच्या बाबा जोडीला तोड दिली तोडीला. मंगलाबाई नावाच्या पांढऱ्याच्या कुळीच्या, पांढऱ्याच्या कुळीचे गाणी गाती देवाच्या. सख्या दोन भयन सख्या दोन भयन सख्या दोन भयन मग सख्या दोन भयन. याड लागल मला याड लागल वळवीला जायचं याड लागल. याड लागल मला याड लागल वव्याला जायचं याड लागल. दाजी नाद भंडाऱ्याचा आहे
हो, ही युट्यूब चॅनल चालू केले आमच्या भाच्यानं.
आणि NAVNATH BANDGARनं चालू केलंय.
नाद भंडाऱ्याचा चॅनल नाव असायला
आई त्याची शाकुना बनगर
आणि जोडीला मंगला पांढरी सख्या दोघी बहिणी असायला.
आणि त्या दोघींनी आपलं ही देवाच्या गाण्याचं चॅनल चालू केलंय.
होय.
दादा डोल कैताळ घेतला हाती, माझ्या दर्यामध्ये देवाला इनवू किती.
हो. आणि होय.
ढोल कैताळ घेतला हाती, कारड्या लाडीला इनवू किती.
आणि होय.
बाबा मग बाबा त्या वक्ताला काय प्रकार झाला?
हो. आणि काय प्रकार घडला त्या वेळेला?
सुदामाच्या राणीनं दिलेलं उष्ण पोह आपल्या मुठीत घेऊन पदरात बांधून
ती सुदामाची राणी निघून आपल्या घरवाडी आला.
आली घरवाड्याला.
आणि हो.
बाबा कपडा नाही द्यायला, राणीला पाताळ नाही नेसायला, गरिबीने गांधलेली.
असं असं हालाबदा चालली असताना
लेकर बाळ उघडी बाबा,
होय गंभीर परिस्थिती असायला.
कोड पडले त्या वक्ताला. राणी बोलते आपल्या सुदाम पती देवाला.
आणि त्याच वेळेला
आनंद झाला जीवाला, म्हणली काहीतरी असं ना शेजारीने दिले तर मुठभर पोह.
बरं झालं बाबा.
सुदामाने काय केलं,
आणि त्या वेळेला संगती घेऊन शिना
दाजी त्याला ती बांधायला सुद्धा फडकं शिल्लक नव्हतं.
एवढी परिस्थिती बेकार असायला.
गरिबी ही माणसाला लाजवत्या.
होय.
बघ बाबा ती डोक्याच्या फडक काढलं, चिंदी काढली डोक्याची.
आणि त्या पागुट्याची चिंदी काढून शिना
पट्टे होत्या चाया पागोटा गा, पट्टे होत्या चाया पागोटा गा, अन पट्टे होत्या चाया पागोटा गा, पट्टे होत्या चाया पागोटा गा. अन पागो होत्या चाया पदरात गा, पागो होत्या चाया पदरात गा. अन फळव्याच दादाय गट्टोळ गा, फळव्याच दादाय गट्टोळ गा. अन गटोळा बांधोन, गटोळा बांधोन. दादा दाजी बायकून आणलेलं पोह,
ओ त्या सुदाम्यानं घेऊन शिना
डोक्याचा पागोडा काढला आणि त्याच्या एका कोपऱ्यात
गटूळ बांधून शिना बारकस
गटूळ बांधलं आणि विचार केला, म्हणाला
त्या सुदाम्यानं त्या वेळेला ओ
कारभारने, अगं गरिबीत तुला सांगितले म्हणला, गरिबीत कोण कोणाचं नसतंय, देव सुद्धा पाठी नसतोय, पण तू जा म्हणते तुझ्या आग्रहाप्रमाणे.
होय. म्हणून मी जायची माझी तयारी नव्हती, तरी पण तू सांगत्या म्हणून शिना.
अगं आपण जर गरीब होऊन जर एखाद्या श्रीमंता दारात गेलो तर आपली निंदा करते ती.
होय. अहो लय वाईट परिस्थिती.
तरी पण सुद्धा म्यानं घटमान केलं
आणि त्या वेळेला
आणि ती पव्याच गटुळ.
घेऊन शिना
बाबा माझा स्वतः मित्र सुदामा पण जाताना त्याचं काय नाव होतं मुखाला?
काय असायला.
हा श्रीकृष्णाचं नाव मुखाला.
होय. असं घेत असताना होय
बाबा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला. द्वारकेच्या दाण्यात गरडावरल्या स्वारीत नाव होत मुखाला, नाव होत मुखाला. एवढ्या बाबा वेळत, एवढ्या बाबा टायमात जाता भार जाता नावन लांब दोर पल्ल्याला, जाता भार जाता नावन लांब दोर पल्ल्याला. दुपारच्या पाऱ्यात त्या उन्हाळ्याच्या काळात, अरे दुपारच्या पाऱ्यात त्या उन्हाळ्याच्या काळात. विचार करत करत साधं नाव मुखाला, हे बाळूजी मुखाला नाव घेत होता.
आणि त्यावेळेला
सकाळचा दिवस दोफारीला चालत जायचं काय व्हा नाही का, दाजी मोटरसायकल आहे, सोय काय नव्हती जायला.
काय सुई काय आहे हो? होय,
असं करत करत सकाळचा दिवस दोपारीला, दोपारचा दिवस.
मावळायला गेला असायला
पण दाजी नगरी कोणाची होती?
श्रीकृष्ण भगवंताची.
आता त्या नगरीला राजाची नगरी म्हणल्यावर खायचं त्याला राखण रखवालदार.
अवतार रखवालदार असणार, बंदोबस्त असणार.
विचारत विचारत माझा सुदामा मित्र गरिबीने गांजल्याला
आणि त्या वेळेला द्वारकेला
द्वारकेच्या गावाकडे फिरला, फिरत फिरत इशीच्या तोंडाला
जाऊन उभं राहिला.
त्याला बघितला बाबा त्या इशीच्या तोंडाला द्वारपाळाने
आणि त्या रखवालाने बघून शिना
बाबा कपडे अंगावर फाटलेली,
हो त्याची अवस्था बघून शिना
बारा गाठी मारलेली कपडे अंगाला आणि फाटकी चिंदुटी फेटा होता डोक्याला, त्यातच आपलं मालकीने दिलेलं फव
होय खवला असायला
आणि डोक्यावर घेऊन बाबा दरवाजाच्या तोंडाला.
ती सुदामा जाऊन शिना
आणि ती राखणारे गडी म्हणले, ए बाबा आत कुठं चाललायस?
आणि कुठे घुसायला लागलाय
अरे बाबा मी आत जात नाही, श्रीकृष्ण भगवंताचं घर ही जाय का.
म्हणून विचारतोय तुम्हाला.
तुम्ही कुठलं आहे?
होय,
तुम्ही हाय कुठलं?
असं विचारल्याबरोबर
हे विचार केला त्या वक्ताला पाणी आलं डोळ्याला, लागला बोलाय माझ्या त्या दासुदाला.
असं सुदामा बोलायला.
काय सांगू तुम्हाला, लहानपणीचा मैत्र माझा
होय, असं म्हणायला कनव सांगायला.
द्वारकेचा दे निघा, द्वारकेचा दे निघा, द्वारकेचा दे निघा, द्वारकेचा दे निघा, चक्र पाणी गडी गा, चक्र पाणी गडी गा. आई माझा मैतर, आई माझा मैतर, आई माझा मैतर, आई माझा मैतर. आलो का त्याला भेटायला, आलो त्याला भेटायला, आलो का त्याला भेटायला, आलो त्याला भेटायला. म्हणताना वाजवायला येतोय.